नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम साधीसुधी आणि बनवायला सोपी अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे शिमला मिरचीची परतून भाजी करणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. ही भाजी बनवण्याकरता आपल्याला चार ते पाच सिमला मिरची लागणार आहेत. त्याचे मोठे तुकडे चौकोनी करून घेतलेले आहेत. तसेच दोन कांदे आणि बटाट्याचे सुद्धा मी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. दोन चमचे आपल्याला तेल लागणार आहे आणि नेहमीप्रमाणे अर्धा चमचा मोहरी, जिरे, हिंग, हळद लागेल. एक चमचा आपल्याला लाल तिखट आणि गरम मसाला लागणार आहे आणि एक चमचा कसुरी मेथी लागणार आहे. बरेचदा शिमला मिरची ही काही जणांना आवडत नाही, त्यामुळे असे जर कॉम्बिनेशन करून भाजी बनवली तर ते चवीला पण छान लागते आणि सगळ्यांच्या पोटात जाते. तर आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागल्यावर त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, हिंग घालूया, हळद घालूयात आणि सर्वप्रथम ना आपण बटाटे परतवून घेऊयात, कारण बटाटे शिजायला वेळ लागतात. तर आधी आपण बटाटे घालूयात आणि ते छान परतून झाल्यावर मग बाकी कांदा आणि शिमला मिरची घालूयात. हे बटाटे ना आपल्याला साधारण असे गोल्डन रंगाचे होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटात हे छान गोल्डन रंगाचे होतील. बटाटे छान क्रिस्पी असे झालेले आहेत. आता आपण ते ताटलीत काढून घेऊया आणि याच तेलामध्ये शिमला मिरची आणि कांदा परतून घेऊयात. आता या तेलामध्ये ना आपण पहिलं कांदा परतून घेऊया आणि मग नंतर शिमला मिरची घालून ती परतूया. कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची घालूया आणि ती पण दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया. बनवायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे.
शिमला मिरची पण छान परतून झाली. त्याच्यामध्ये आता हे मी बटाटे घातलेले आहेत. लाल तिखट घालूया, गरम मसाला घालूया आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया. मगाशी मी सांगायला विसरले, आंबटाकरता आपण आमचूर पावडर घालणार आहोत. कसुरी मेथी घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चिमूटभर साखर घालून आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि एखाद दोन मिनटं आपण ही भाजी परतून घेऊया. म्हणजे आपली झटपट अशी ही शिमला मिरचीची भाजी खायला तयार झालेली असेल. मस्त झटपट होणारी साधीसुधी अशी आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूयात.
साधी सोपी आणि झटपट होणारी अशी आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना शिमला मिरची आवडत नाही, त्याचा उग्र वास आवडत नाही, म्हणून आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. तर तेव्हा ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. आणि जे कोणी माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.